पालिकेने प्लास्टिक विरोधी आपली मोहीम पुन्हा एकदा सुरू केली असून पहिल्या दिवशी सतरा दुकानांची तपासणी केली असून यापैकी सहा दुकानांवर कारवाई करण्यात आली आहे.
महापालिका प्रशासनानं प्लास्टिक विरोधी कारवाईला पुन्हा सुरुवात केली आहे. दरम्यान पहिल्या दिवशी सतरा दुकानांची तपासणी करण्यात आली. यापैकी सहा दुकानांवर प्रत्येकी पाच हजार रुपये याप्रमाणे तीस हजार रुपयांची दंडात्मक कारवाई झाल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली आहे. महापालिकेची विशेष स्वच्छता मोहीम संपल्यानंतर अतिरिक्त आयुक्तांनी प्लास्टिक विरोधी कारवाई सुरू करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अनिल चराटे यांच्या नियंत्रणाखाली कारवाईला सुरुवात करण्यात आली. झोन कार्यालयातील आरोग्य निरीक्षकांनी बाळीवेस, टिळक चौक, भद्रावती पेठ इथल्या दुकानांची तपासणी केली. यावेळी तीन ठिकाणी बंदी असलेलं प्लास्टिक आढळून आल्यानं त्यांच्यावर पंधरा हजार रुपये दंडाची कारवाई झाली. यात पाच किलो प्लास्टिक जप्त करण्यात आलं आहे. देगाव भागामध्ये सुद्धा एका दुकानात प्लास्टिक आढळून आलं. याच्यावर देखील पाच हजार रुपये दंडाची कारवाई करण्यात आली आहे.